तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जागतिक आपत्ती व धोके निवारण दिनाचे औचित्य साधून खारेपाटण हायस्कूल येथे आपत्ती धोके निवारणविषयी जनजागृती करण्यासाठी प्रशालेमध्ये मॉक ड्रिल घेण्यात आले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात आग नियंत्रणात आणण्यासंदर्भातचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने या मॉकड्रिलमध्ये सहभाग घेतला. त्यानंतर सुरक्षित स्थळी विद्यार्थी दाखल झाल्यानंतर विद्यार्थ्यांना आपत्तीच्या वेळी कशा प्रकारे काळजी घ्यावी याचे मार्गदर्शन करण्यात आले. पुढे जायचं नाही जास्त. ए बादल्या हातात घ्या, हातात.
आज या ठिकाणी रंगीत तालीम म्हणजे कोणतीही आपत्ती जर आपल्यावरती आली तर आपल्याला यंत्रणेकडनं मदत पोहोचेपर्यंत आपला आपल्या आजूबाजूला असणाऱ्या समाजातील इतर नागरिकांचा जीव आपण कसा वाचवू शकतो, तात्काळ आपण काय उपाययोजना करू शकतो. आपत्तीचे वेगवेगळे प्रकार आहेत, आपल्याला माहिती आहे. भूकंप आहे, सुनामी, महापूर आहे, स्लायडिंग आहे, म्हणजे डोंगरच्या डोंगर एकदम खाली खचले जातात. फार भयानक परिस्थिती आपण वर्तमानपत्रातनं पाहत असतो, टीव्हीतनं बघत असतो. तर या प्रसंगी आज आपल्या प्रशाळेमध्ये जर असा प्रसंग घडला तर आपण एक नमुना म्हणून या ठिकाणी जर आग लागली तर ती तात्काळ आहे त्या आपल्याकडे असणाऱ्या साधनाने कशी आटोक्यात आणू शकतो याची रंगीत तालीम या ठिकाणी संपन्न झालेली आहे. तुम्हा प्रत्येकाला त्यातून बराच बोध आलेला असेल. तेव्हा आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये जर असा काही प्रसंग घडला तर कशा हिशोबानं उपलब्ध साधन सामग्रीच्या मदतीने आपण त्यावरती मात करू शकतो, आपला आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांचा जीव वाचवू शकतो. आणि निश्चित तुम्ही भविष्यात जर असा एखादा प्रसंग तुमच्या समोर आला तर त्याला उत्तम पद्धतीने तोंड द्याल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करत असताना आपण ही रंगीत तालीम अतिशय यशस्वीपणे पार पाडली असं मी जाहीर करतो. धन्यवाद.